बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
Ramesh Bornare साहेब.
अध्यक्ष महोदय, भारतीय गणराज्याच्या पंधराव्या वर्षानिमित्त भारताचे संविधान या विषयावरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर मी महायुती सरकारला या ठिकाणी धन्यवाद देईल. मला असं वाटतं का पंच्याहत्तर वर्ष झाले संविधान तयार झालं, परंतु महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये संविधानावरती आणि प्रत्येक सदस्याला आपलं मत मांडण्याचा हा पहिला दिवस कदाचित त्या ठिकाणी असेल. आणि म्हणून महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री.